वयोवृद्ध पत्रकार श्री DINU RANDIVE यांना मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार सहा जानेवारी पत्रकार दिनाच्या निमित्ताने ठाणे येथे माननीय उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. वयोवृद्ध पत्रकार श्री DINU RANDIVE यांना मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने पत्रकार दिन म्हणजे सहा जानेवारी रोजी सन्मानित करण्यात येणार आहे. सामना वृत्तपत्रकाचे संपादक माननीय उद्धव ठाकरे यांच्या शुभ हस्ते DINU RANDIVE यांना तसेच अन्य ज्येष्ठ पत्रकारांचा विविध पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. DINU RANDIVE यांनी नुकतेच वयाच्या एक्याण्णव वर्षात पदार्पण केले, त्याबद्दल त्यांना एक्याण्णव हजाराची थैली अर्पण करून त्यांच्या पत्रकारितेतील उत्तुंग कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाणार आहे. ठाणे येथील गडकरी रंगायतन मध्ये दुपारी बारा वाजता होणाऱ्या या राज्यस्तरीय पत्रकार सोहळ्यात ठाण्याचे पालकमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे, महापौर श्री संजय मोरे आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण टिकेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे.